योग ही भारताची प्राचीन परंपरा असून शरीर, मन आणि आत्मा यांच्यात समतोल राखणारी एक अमूल्य देणगी आहे. योगाच्या महत्त्वामुळे संपूर्ण जगाने याचे महत्त्व ओळखले आणि म्हणूनच दरवर्षी 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो.
योग दिनाची सुरुवात. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींनी सप्टेंबर 2014मध्ये संयुक्त राष्ट्रसंघामध्ये योग दिन साजरा करण्याची कल्पना मांडली होती. त्यानंतर 11 डिसेंबर 2014 रोजी संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेत 177 देशांनी यास पाठिंबा दिला आणि 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून घोषित केला गेला. 21 जून हा वर्षातील सर्वात मोठा दिवस म्हणजे समर सॉल्स्टिस असल्याने तो निवडण्यात आला.
योगाचे महत्त्व. योग केवळ शारीरिक व्यायाम नाही, तर तो एक संपूर्ण जीवनशैली आहे. योगामुळे मानसिक तणाव कमी होतो, श्वासोच्छवास सुधारतो, मनशांती मिळते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आसने, प्राणायाम, ध्यान आणि धारणा या योगाच्या चार प्रमुख अंगांमुळे व्यक्तीचे जीवन सकारात्मक बनते. योग दिनाचे आयोजन. दरवर्षी 21 जून रोजी शाळा, महाविद्यालये, सरकारी संस्था आणि विविध संघटनांतर्फे योग कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. लोक एकत्र येऊन योगाभ्यास करतात. केंद्र सरकार आणि राज्य सरकार विविध स्पर्धा, कार्यशाळा आणि ऑनलाईन कार्यक्रम आयोजित करतात. विविध थीम्स व पोस्टर्सद्वारे योगाचा प्रचार केला जातो.
कोरोना महामारीतील योगाचे महत्त्व. कोरोना काळात योगाचे महत्त्व अधिकच वाढले. श्वसन संस्थेशी संबंधित योग प्रकार जसे की प्राणायाम, अनुलोम विलोम, कपालभाती यामुळे लोकांना सकारात्मक ऊर्जा मिळाली. अनेक लोकांनी घरबसल्या योगाभ्यास सुरू केला, ज्यामुळे मानसिक आरोग्य सुधारले.
निष्कर्ष. योग ही केवळ भारताची संपत्ती नसून संपूर्ण मानवजातीसाठी एक वरदान आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनामुळे जगभरात योगाचा प्रसार झाला आहे. आजच्या तणावपूर्ण जीवनशैलीत योग ही एक गरज बनली आहे. त्यामुळे आपण सर्वांनी दररोज काही वेळ योगासाठी द्यायला हवा आणि इतरांनाही यासाठी प्रोत्साहित करायला हवे.